नाराज होणार.
BTNEWS7मध्ये आपले स्वागत आहे. नांदेड शहरालगत असलेल्या धनेगाव मुजामपेठ येथील मोबाईल टॉवरला ग्रामस्थानकाचा विरोध. धनेगाव मुजामपेठ येथील जय हनुमान सोसायटीमध्ये खाजगी कंपनीतर्फे होणारे मोबाईल टॉवर बसवण्यात ग्रामस्थांचा विरोध कायम असून चुकीच्या मार्गाने टॉवर बसण्याची तक्रार जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. त्याच्या प्रती संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत.
मी जिल्हा परिषद मनोहर पाटील सदस्य, जिल्हा परिषद माजी सदस्य, वाजेगाव सर्कल. धनेगाव ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये जे बेकायदेशीर टावर ग्रामपंचायतची NOC नसताना, गावकऱ्याचा विरोध असताना त्यांनी मनमानी करून ग्रामीण पोलीस स्टेशनला संगमत करून जी जागा त्यांनी निवडलेली आहे टावर करता, तिथं अल्पसंख्याचा समाज, मागासवर्गीय समाज, OBC समाज एवढा गच्च आहे की तिथं आपली मोटरसायकल सुद्धा नेता येत नाही. तरी पण ग्रामीण पोलीस स्टेशनला धरून आजूबाजूच्या प्लाटामधून रस्ते करून लोकांची मालकी जागा असताना लोकांना एटीच धरून हेच रस्ता आहे म्हणून प्लाटवाल्याला त्रास देऊन त्या टावरचं सामान नेण्यात आलेलं आहे. खड्ड्याचं खोदकाम झालेलं आहे. तर त्या बाजूचा प्लॉट सुद्धा प्लाट मालकाचा आहे का प्लाटवाला आहे ते, त्याचा प्लाट परस्पर आहे, त्याला न कळवता त्याचं प्लाटाचं सुद्धा खोदकाम केलेलं आहे. आणि त्याच बाजूच्या एक घरवाला आहे, या प्लाटमध्ये माल टाकला आणि त्या घरावर जाऊन पडल्यामुळं त्याची सुद्धा भीत पडली. राईटलाही भीत पडली, लेफ्टलाही भीत पडली, दोन्ही घरं चिटकून असल्यामुळं. तर हे पोलीस प्रशासनाला ज्यावेळेस आम्ही ते टावर नको म्हणून गेलं की तुमच्यावर 353 नवीन 141 काहीतरी कलम लावतो मध्ये हा अडथळा केला तर 40-40, 50-50, 60-60 पोलीस त्या टावर करता धने गावामध्ये छावणीचं रूप जेव्हा पोलीस स्टेशन ग्रामीण आणते एवढाले आतंकवादी नांदेडमध्ये घुसाले, त्याला कोणी हुडकीने आले? एवढाले पाकिट माराले, त्याला कोणी बघणं आले? पण जे रोज मजूरदार, आमचा मिस्त्री, कामदार, रोजी करणाऱ्या लोकांवर जेव्हा 60-60 लोकांचा कॅम्प घेऊन आमच्या महिला बहिणीवर अत्याचार चालू आहे ग्रामीण पोलीस स्टेशन मार्फत, मी ग्रामीण पोलीस स्टेशनचा निषेध करतो आणि त्या टावरचाही निषेध करतो. आणि हे जे आज निवेदन दिलेलं आहे, तुम्ही निवेदन विचारल्यानं तुम्हाला सांगतो टोटल माहिती. 20 दिवसाखाली कलेक्टरकडे विनंती केली, शिवकडे केली, आयजी कडे केली, SP कडे केली, कलेक्टर साहेबांशी भेट घेतली आहे, SP साहेबांशी भेट घेतली. त्यांना आम्ही आमच्या गावचा गोरगरीब समाज आहे आणि त्या टावर करता रस्ता कुठलाही पर्याय नसल्यामुळं तो टावर जाग्यावर रस्ता आहे का नाही, खाल्ल्या प्रशासनाची जबाबदारी आहे की त्या जाग्यावर परमनंट सोल्युशन करता रस्ता आहे काय, हे बघणं खाल्ल्या प्रशासनाची जबाबदारी आहे. म्हणून मी आज कलेक्टर जिल्हाधिकाऱ्याच्या निवेदनामध्ये ते दाखवून दिलेलं आहे की पर्याय व्यवस्था रस्ता परमनंट गावचा किंवा मालकी कुठलाही नाही तिथं, त्या जाग्यावर टॉवर यांनी 7 पिढ्या जरी घातल्या तर टावर उभं राहू शकत नाही. का तर त्या टावरला जाण्याकरता रस्ताच नाही.